नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. सकाळची कामं चालू आहेत, स्वयंपाक चालू आहे. जरा रात्री उशिरापर्यंत पाहुणे होते आपल्याकडं. पाहुण्यांचं येणं जाणं आणि खूप छान वाटतं. आणि रोहितचे फ्रेंड होते, तर म्हणजे खूप सगळे लोक इकडं आले, जेवण वगैरे त्यांनीही केलं आणि खूप छान त्यांच्या मुलीचा वाढदिवस आपल्या इथं साजरा केला. तर आता आपल्या आजी लोकांचं सकाळी काय काम चाललंय ते पण बघूया आपण. आणि सगळ्यांना एकदा भेटून देते तुम्हाला. तुम्हाला उत्सुकता असते आमच्या सगळ्या आजी लोकांना भेटायची. पूजा वगैरे अजून झालेली नाही आहे, कामं थांबलेली आहेत सकाळची सगळे अजून. साफसफाई तेवढी झालेली आहे. हा आलेला आहे ओरो घरामध्ये. ओरो ए ओरो, हा भूक लागली बाळा तुला? हा, ह्यांच्या खाऊसाठी एक ताई पैसे पाठवतात. हा, खूप खूप धन्यवाद म्हणावं. Thank you ताई. किचन शांत आहे एकदम. बघूया आता रात्रीचा भरपूर स्वयंपाक आहे, म्हणजे बटाट्याची भाजी आहे, वरण आहे. आणि वैशालीला सांगितले व्यवस्थित असेल तर ठेव, खराब झाला असेल तर नको ठेवू. आधी बघा दूध पिऊन घेतो आणि मग फुटाणे खायला चालू करतो. हा, कोण खाते पुताने, कोण खाते पुताने? मी खातो, मी खातो म्हणते. बघा हा 5-6 वर्षाचा आहे आपला ओरो. आल्या वत्सला आजी आल्या. गुड मॉर्निंग वत्सला आजी.
अहो तिकडे गेले होते ताई, तिकडे ना कुत्र्याचं एक छोटंसं पिल्लू आहे, कचऱ्यात पडले बहुतेक, त्याच्या अंगावरून गाडी गेलेली आहे, काहीतरी झालंय त्याला, तिकडे ते बघायला गेले.
हां, कुठे आहे? चला बरं बघू.
चला बरं,
वत्सला मावशी चला, चल बरं वैशू दाखव बरं कुठे.
चला चला दाखवतो.
थांबा वैशाली ताई आपली कुठं तर.
खूप असं ना म्हणजे हे झालंय, असं डोळं असं पडल्यासारखं झालंय, अर्ध मेलं झालंय ते पूर्ण.
हां, काय झाले? अर्ध तो आज ती मी म्हणते घरात तू नाहीये.
हा,
चल बरं दाखव.
अहो तिकडे गेले होते बघायला.
पेपर आलाय वाटतं ना. आणि ताई काय करताय, काय चाललंय? कुत्र्याकडे बसलाय. हा, गुड मॉर्निंग.
आज मी लवकर आंघोळ केली, तुमच्या पहिलं पाणी.
<laughs> माझ्या पहिला आंघोळ केल्या म्हणून आजीनी पाणी नेऊन. वैशुताई काहीतरी नाराज आहे, काहीतरी सांगत आले. आजोबा तिकडे आहेत. आजोबा बरे आहे का?
बरे.
मी जाऊन येते आजोबांकडे. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
आंघोळीचे बटन काढले तर आंघोळ केली का?
आणि ते आंघोळ करायचे होते ते ते खाली लावलं मला.
हा, मग खाली. हा, <laughs> मग आंघोळ करायला जावा वरती.
दामणी खाली. हो, परत
हा, बटन काढलेत सगळे कपड्याचे. आशीर्वाद, धन्यवाद.
परत आता आशीर्वाद काय
हा, आशीर्वाद. हा, आंघोळ करा वरती जाऊन.
होय, करतो करतो परत.
आजोबांचं चाललंय काय काय करायचं. आंघोळीचे कपडे काढून हे करतायत. कलावती आजी इकडं कप धुते, मोना आजी काहीतरी भात घातलाय वाटतं, है ना? काय घातलंय?
आताच भात.
वैशुले तळमळ करते तिकडं, मला तिकडं जाऊ दे आधी तिच्या. हा, भात शिजतोय छान. मोनाजी खूप मस्त,
डाळ बी गरम झाली, भाजी बी झाली.
छान छान. हे ते एक फुल लावले लागले झाडांना. काय झालं वैशू?
अहो खूप छोटं पिल्लू
चला.
बहुतेक ना त्याच्या अंगावरून गाडी गेली गेली.
हा का, जाऊया चल.
हा. आणि असं कचऱ्यात टाकले कोणीतरी त्याला, ते पडले काय माहिती तिथे जाऊन.
तुला माहितीये का, ह्या रोडला आहे ना कुत्र्याच्या आणि मांजराचे पिल्लं खूप चिरडले जातात.
हा ना, गाड्या तर लय चालू असतात ना.
हा रोड आहे इकडं. कुठे? हाय ग, तुझा घरी आणि कपडा आण धरायला मला त्याला, जा पटकन घरी. तर हा कचऱ्याचा ढिगारा आहे, हा मोठा रोड आहे इकडं हा. आणि हे असे कुत्रे रस्त्यावरती फिरतात आणि हे इकडून जाणाऱ्या लोकांना आजच नाही तर खूपदा डायरेक्ट गाडी घालतात, पुढं निघून जातात. म्हणजे त्यांना काही घेणं देणं नसते. कचरा पडलाय आणि त्या कचऱ्यात ते किती छोटंसं पिल्लू आहे पडले. कधीच मला हे म्हणजे मला नाही बघवत हे असं. आम्ही मांजरं कुत्रे जेवढे काही तुम्हाला दिसत आहेत माझ्याकडं, फक्त फक्त असे कचऱ्यावर पडलेले उचलून आणले तर आवड म्हणून किंवा त्यांची गुण त्यांना जगवलंय फक्त. माणूस असो किंवा कुत्रा असो किंवा मुंगी असो, किडा असो, त्याच्यात आत्मा आहे, आत्मा, जीव आहे जीव. एवढं कधीच विसरू नका. ते बोलत नाही, ते मुक आहे, त्याला बोलता येत नाही, त्याचं भांडणारं कोणी नाही, त्याचं बोलणारं कोणी नाही. आज जर इथं आपलंच माणसाचं लेकरू असतं, असं त्याला अर्ध्या अंगावरून गाडी गेलेलं, त्याला असं उखंड्यात टाकून दिलं असतं का कोणी? हा पिलू, काय झालं? काय झालं बाबा? काय झालं? वो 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 काय झालं? काय झालं?
घाबर.
काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? ओ ओ ओ ओ ओ ओ ओ काय झालं? काय काय काय? वो वो गो वो काय झालं बाबाला? मला नाही धरतायत राजा तुला रे. वो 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 लय लागले. हा हा, कळतंय मला, तुला खूप लागले रे. वो वो वैशू, काहीतरी खायला आण ग त्याला, वाटी घेऊन, वाटीत त्याला दूध आण आणि काहीतरी खायला आण. तर इथं हे खरकट भाजीचं कुणीतरी टाकले आणि त्यांनी फक्त ते पाय, पूर्ण पायाला त्याच्या मुंग्या लागल्यात. पिलू, काय झालं माय? काय झालं सोन्या? ओ गो ओ ओ ओ ओ ओ ग ओ ग, खूप त्रास व्हायला बाबाला. हो हो, मी काय नाही करणार बाबा, काय नाही करणार मी. तुला चालता येत नाही, मग तुझी काहीतरी सोय करायला पाहिजे ना. हा हा, तुला चालता येत नाही. चाल चाल. पूर्ण पाय खालून गेलेत, काहीच नाही, मुंग्या आहेत, लाल मुंग्या लागल्यात त्याच्या सगळ्या पायाला.
हा हा हा, त्याला उठताच येत नाही, खालून पूर्ण खराब झाले वैशू. काय करू? काय खाणार तू? काय खाणार तू? कसं उचलावं वैशू, काही कळतच नाही ग, त्याला तकलीफ खूप आहे. ओ ओ ओ घाबरतोय ग, एवढं झालंय तर कसं घेणार ती?
घाबरते ती आता.
काय होतंय बाबा, काय होतंय, काय होतंय? त्याला नाही ना उठता येत त्याच्या सगळं. हा, दुधू दुधू दुधू. हा, त्याला भूक लागली ग वैशू, भूक लागली आहे, भूक लागली होती तुला. आधी जेवण मागत होतो मी, मग परत माझं काय करायचंय कर. खूप भुकेजलं होतं वैशू, त्याला भूक लागली होती वैशू, म्हणून त्यानं म्हणालत की आधी मला जेवायला दे, खायला दे काहीतरी. परमेश्वर नेहमी बघतो तुम्ही रोज काय करताय ते. जरी रस्त्यावरलं कुणी त्यांना बघितलं नसेल तरी देव रोज बघतो आणि रोज त्यांच्या आपलं कर्म असतं आपल्यासोबत. ह्याला चिरडलं म्हणून ह्याचं काही आम्हाला लागणार नाही, ते काही कुत्रं होतं गेलं सोडून आणि आम्हाला काय नाही, कोण बघितलं नाही. पण तो बघणारा विधाता किती मोठा आहे वरती बसलेला, रोज बघतो आपल्या हाताने काय घडतंय काय घडत नाही.
बरोबर आहे.
पण आपल्या आत्म्याला नेहमी माहिती असतं की आपण काय केलंय बाहेर रस्त्यावरती.
हा ना.
आज किती बारीक जीव आहे त्या कुत्र्याचा. बरं होतं माणसाकडून, बरं झाल्यावर मला असं वाटतं की त्याला कुठेतरी दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं.
हम्म.
आज जागोजागी डॉग सेंटर आहेत, जागोजागी डॉग सेंटर आहेत, जागोजागी हॉस्पिटल आहेत. आपल्याच्यानं घडलं ना तर आपण तेवढं ते करावं त्यांच्यासाठी की बाबा हो माझ्याकडून घडले, माझी चुकी आहे ही, माझी चूक, माझं सगळं ही मी मान्य करतो. त्या बाळा कुत्र्याला म्हण काय म्हणा, आपण नेऊन त्याचं करावं, माझ्याकडून असं घडले. किती इथून आहे ना 5-6 किलोमीटर अंतरावर आहे डॉग सेंटर आणि अशा पिल्लांना बघतात ते इकडं. मी नेहमी इकडचे सगळे पडलेले डॉग असो, मांजर असो, गाडी खाडी चिरडलेला असो, घरी घेऊन येतो आम्ही, हॉस्पिटल करतो. आता त्यांची ना आमची तर ओळखच झाली. आता ह्याचं पण मी करणार आहे. चला. ओ ओ ओ ओ ओ ओ दुखतंय, त्रास होतो, त्रास होतो. आपण ना दवाखान्यात जाऊ, हा व्यवस्थित करून आणू आपण तुम्हाला. मी ना दवाखान्यात घेऊन जातो हा बाबाला. जुली आली, जुली आली. जुली तुझ्या पिल्ला घे जा, जा बर तू मधी जा, तुझ्या पिल्लांकडे जा तू. आपल्याला आता ह्याला ना जा, सरक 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 सरक. तुझ्या पिल्ला घरात आहेत, जा जा घरात आहेत तुझे पिल्ल. ओ ग सोन्या झोप. खूप लागले रे बाळा तुला.
मी काय नाही करणार राजा, तुला काय नाही करणार. हा झाला आता राग शांत? <laughs> फोनवर बोलणं झालंय. मांजरीमध्ये डॉग सेंटर आहे, तर त्यांनी सांगितलंय की ताई तिथं घेऊन या, आम्ही बघतो त्याला. तर मी आणि रोहन आता ह्याला थोड्या वेळात आम्ही घेऊन जाणार आहे, कारण म्हणजे त्याचं इतका जीव असं हे झाला, पाठीमागातलं पूर्ण चिरडलंय त्याचं, मी नाही दाखवू शकत तुम्हाला, पण थरथर थरथर कापतंय ते. आहे तिथं डॉग सेंटर, ह्याचा लवकर इलाज होईल. ह्याला मागून नसले पाय तरी ह्याला चालता येईल, असं काहीतरी करता येईल आपल्याला. जगवण्याचं आणि वाचवण्याचं काम पण तोच करतो, पण आपण फक्त प्रयत्न करायचे. माणूस, कुत्रं, मांजर, जनावर काही असो, फक्त एक निमित्त आपण होतो, त्यांचं काहीतरी आयुष्य असतं आणि आपल्याला परमेश्वर तिथं पाठवतो आणि आपल्याकडून ते कार्य करून घेतो. तर ह्या छोट्याशा पिल्लाला फक्त एक छोटीशी मदत म्हणून मी करते. आत्ता मला दिसला आज सकाळी सकाळी, खूप वाईट वाटलं हे सगळं. तर मी आणि रोहन निघालो आता डॉग सेंटरला. खूप मुंग्या लागल्या, तर असंच न्यायचंय मला ह्याला. बापरे किती मुंग्या लागल्यात वैशू, ह्याला लय मुंग्या लागल्यात ग.
चल पटकन चल, तिथे गेलं ते हे करतात लगेच.
हा भ्यायचं नाही का रे, घाबरायचं नाही का?
नाही घाबरत.
नाही घाबरत ना?
हां, तसं कर.
असं करू पूर्ण.
हम्म, हम्म,
हा, तर रोहन माझ्या नेहमी मदतीला येतो.
हम्म.
तर हे बघा किती भुकत होतं मला, आणि हे कसं छान सुंदर बसलं इकडं. आणि हे जे दिसतंय ना, हे हाय डॉग सेंटर इकडं, हे जे मोठं निळं दिसतंय ते. आणि आत्ता आलोय आपण इथं समोर. तर हे बाळ आहे ना, सकाळी कसलेच हात लावू देत नव्हतं मला. तर आता आपण हॉस्पिटलमध्ये आलोय आणि हे बाळ एकदम शांत झालं. घाबरलं होतं खूप आणि आता खूप शांत झालंय. आपण हॉस्पिटलमध्ये आलोय, कोणीतरी मला बघतंय, हे ह्याला कळलेलं आहे. हा ना पिल्लू? सकाळी खूप भुकत होतं मला, हे पण कोणीतरी आहे, कोणीतरी माणसाने गाडी घातली ना, ह्याला वाटायला हे पण माणूसच आले जवळ. पण बाळा सगळेच तसे नसतात राजा, कोणीतरी असतं मदत करणार, आहे का नाही? कसं आहे तू आता हॉस्पिटलमध्ये बघून आहे ना, खुश आहे ती. होईल इलाज होईल बाळाचा माझ्या. छान छान.